रक्षाबंधननिमित्त वार्ड क्रमांक 22 इथं राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं गुलाबी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
प्रभाग क्रमांक 22 येथील रामवाडी UPC centre येथे रक्षाबंधन निमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि किसन जाधव यांच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित महिलांनी गुलाबी रंगाची साडी परिधान केली होती. तर इच्छा भगवंताची परिवाराकडून उपस्थित महिलांना गुलाबी रंगाचा ब्लाऊज पीस देऊन ओटी भरण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी उपस्थित महिलांनी राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव यांना राखी बांधून औक्षण केले. अजितदादा यांनी दिलेला शब्द पाळला. लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये रक्षाबंधन अगोदरच 3000 रुपये जमा झाले. त्यानिमित्त सोलापुरातील लाडक्या बहिणींनी अजित पवारांचे आभार मानले व अजित पवार हे राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत अशी अपेक्षा देखील उपस्थित महिलांनी व्यक्त केली.
दादाने एवढ्या महिलांची सगळे हे केलेलं आहे, सगळ्या महिलांना 1,500-1,500 रुपये देऊन त्यांना रक्षाबंधनचं गिफ्ट दिलेलं आहे त्याबद्दल. आणि किसन भैया जाधव हे नेहमी महिलांच्या प्रयत्नात असतात. महिलांची कामं, कुठल्याही क्षेत्रातले कामं असो, ते कधीही मागं पडत नाहीत. आणि आज किसन भैया जाधव यांच्या प्रयत्नातून इथे खूप छान आयोजित कार्यक्रम केला गेलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचे, किसन भैयांचे आभार मानते. आणि भावी नगरसेवक तर ते 100% आहेतच, पण होणारच आहेत आणि आहेतच. आणि दादांनी मुख्यमंत्री व्हावं ही आमची अपेक्षा आहे.
या प्रसंगी ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, महिला पदाधिकारी सायरा शेख, शशिकला कसपटे आदींची उपस्थिती होती.
दादांच्या माध्यमातून आणि शासनाच्या माध्यमातून राबवला गेला, त्याचं एक प्रतिकात्मक राज्य शासनाचे आभार आणि विशेषतः अजितदादांचे आभार, कारण लाडकी बहीण योजना ही अजितदादाच्या माध्यमातून या ठिकाणी रुजवली गेली आणि प्रत्यक्ष रूपात ही योजना फक्त जाहीर न करता त्या योजनेच्या माध्यमातून 1500 रुपये दर महिन्याला भगिनींना प्राप्त झाले. भगिनींना प्राप्त झाले ना तुम्हाला सर्वांना मिळाले ना?